नमस्कार मित्रांनो, मी Technical Gopal patil आज तुमच्यासाठी तीन एच पीचा सिद्धकलाचा सोलर पंपची नवीन व्हिडिओ घेऊन येते. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, siddhakala solar pump तीन एच पीचा पाण्याचा प्रेशर किती आहे, स्ट्रक्चर कसं दिलेलं आहे, त्याच्यानंतर एच डी पाईप कोणत्या कंपनीचा दिलेला आहे, मोटर कोणत्या कंपनीची दिलेली आहे, मी सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला मित्रांनो, आता दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि हे जे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, हे तीन एच पीचं सिद्धकलाचं सोलर दिलेलं आहे मित्रांनो. हे स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, टोटल सहा प्लेट दिलेले आहे. आणि हे जे सोलर आहे मित्रांनो, आजच फिट केलं. पंधरा दिवसापासून सामान आणलेला होता मित्रांनो त्यांनी, आणि त्यांचे आज जे कर्मचारी आहे ते फिट करण्यासाठी आलेले होते. तर तुम्ही बघू शकता टोटल सहा प्लेट दिलेला आहे. संपूर्ण दाखवतो मी तुम्हाला मित्रांनो. आज तुम्ही पाईप बघू शकताय, स्पार्क कंपनीचा एच डी पाईप दिलेला आहे मित्रांनो, अडीच इंचीचा आहे, शंभर फूट पाईप दिलेला आहे. त्याच्यानंतर जी मोटर होती मित्रांनो, रोटोसोल कंपनीची मोटर दिलेली आहे त्यांना. सिद्धकलाचा solar pump आहे आणि रोटोसोल कंपनीची मोटर दिलेली आहे. त्याच्यानंतर स्ट्रक्चरकडे घेऊन जातो. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही स्ट्रक्चर कशा पद्धतीने दिलेलं आहे. फिटिंग पण अतिशय चांगल्या प्रकारची केलेली आहे त्यांनी, आजच केलं मित्रांनो हे सगळं. तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर पर्लिंग पण अतिशय चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहेत त्यांनी, हेवी मटेरियल्स आहे बघू शकता. आणि ह्या ज्या प्लेट दिलेल्या आहे मित्रांनो तुम्हाला सिद्धकला सोलर मध्ये I N A कंपनीचे दिलेले आहे त्यांनी. त्याच्यानंतर हे जे तुम्ही बघताय मित्रांनो, कंट्रोलर दिलेलं आहे तीन एच पी सोलरचं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी मोटर चालू बंद करण्यासाठी त्यांनी बटन दिलेलं आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर हा हा जो कन solar pump आहे मित्रांनो, मोबाईलवर सुद्धा चालू बंद करता येतो, पण ते अजून कर्मचारी बोलले की कंपनीचे माणसं येतील, त्याच्यानंतर ते तुम्हाला चालू बंद करण्यासाठी मोबाईलवर ॲप टाकून देतील. तर आता आपण मॅन्युअली करू शकतो. त्यांनी या ठिकाणी आर्थिंग दिलेली आहे मित्रांनो, सोलर त्यासाठी या ठिकाणी त्यांनी आर्थिंग दिलेली तुम्ही बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे समोर दिसत आहे शेतकरी, त्यांनी आजच ते सोलर बसवलेलं आहे मित्रांनो. अतिशय चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे त्यांनी सगळं मटेरियल. आता तुम्हाला पाण्याचा प्रेशर दाखवतो किती आहे. आता दुपारचे तीन वाजता आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता आतील बाजू अतिशय चांगल्या प्रकारे दिलेले आहे. मी आता मोटर चालू करतोय, तुम्ही बघू शकता. तर जवळजवळ वीस ते तीस सेकंद लागतील मित्रांनो मोटर चालू बंद करण्यासाठी. मी आता चाललो पाईपकडे.
दुपारचे तीन वाजता मित्रांनो शंभर फूट एच डी पाईप दिलेला आहे स्पार्क कंपनीचा. बघू शकता तुम्ही आता पाण्याचा प्रेशर. हे बघा मित्रांनो, वीस सेकंद लागले मित्रांनो मोटर चालू होण्यासाठी. तुम्ही बघू शकता प्रेशर तीन एच पीचं सोलर दिलेलं आहे. शेतकरी स्वतः आहे ते दाखवत आहे आपल्याला. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रेशर आहे मित्रांनो, तीन एच पीचा सोलर. बघू शकता मित्रांनो प्रेशर आहे मित्रांनो सिद्धकला कंपनी. तर मित्रांनो तुम्ही अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत मित्रांनो ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सिद्धकला कंपनीचा तीन एच पीचा सोलर कसा आहे त्यांना पण माहीत पडेल. त्याच्यामुळे शेअर नक्की करा. धन्यवाद.